नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि गावाहून आल्यापासून मी एकच व्लॉग्स केला बर्थडेचा, त्यानंतर शूट केलं नव्हतं. तर आज म्हणलं चला परत शूट करायला चालू करू. तर असं काही नव्हतं, आजारी बिजारी काय कोण नव्हतं. तर आत्ता मी उठले आणि घरात म्हणजे गावाहून आल्यानंतर ना कपडे वगैरे भरपूर होते धुवायला, त्याच्यामुळं शूट करणं काय मी पॉसि म्हणजे पॉसिबल होतं, पण शूटच केलं नाही. म्हणलं जाऊ दे आता आराम करावा दोन तीन दिवस. तर लग्न घर वगैरे म्हणलं थोडीशी धावपळ वगैरे होतीच. आणि आत्ता श्रीला ना शिरा खायची इच्छा आहे. तर ह्यावेळेस मी काल परवा किराणा भरायला गेले नव्हते, सागर गेले होते. तर त्यांनी काय केलं, मोठा म्हणजे नाही का मोठा रवा आणलाय. तर ठीक आहे बघू आता कसा होतो. अजून मी बनवला नाही श्रीसाठी कधी मोठा रवा, तर आज बनवते तिच्यासाठी माझ्यासाठी. चहा वगैरे झाला मागाशीच. आणि रात्री भांडे घासले नव्हते मी, आता भांडे घासलेत. रात्री खूप कधी कधी कंटाळा येतो, रोजच्या रोजच घासते. किचन क्लीन वगैरे केलं आणि त्यानंतर थोडा लेट झाला, काही झालं रील्स वगैरे काढता काढता खूप उशीर होतो कधी कधी, तर मग ते राहून गेलं. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, सकाळी घासता येते कधीतरी, रोज रोज असं काही नाही. तर मग सकाळी घासलं आणि आत्ता जस्ट श्रीसाठी नाश्ता बनवते. तिनं चहा दूध पिली, ती पण आता खेळतीये गॅलरीमध्ये. तर तोपर्यंत मी पटपट आवरून घेते म्हणलं. घरातलं अजून काहीच काम केलं नाही, सगळं तसंच आहे. हळूहळू होत राहतं, दिवसभर काही कामच नसते दुसरं. तर रात्री मी केलं तर खारं वांगं, त्यातलं थोडंसं राहिले, आता मी ते फ्रीजमध्ये ठेवते. आता जर वरती ठेवलं तर ते खराब होऊन जाणार, म्हणून मी कुठल्याच भाज्या तसं तर ठेवत नाही, पण म्हणलं थोड्या वेळाने जेवताना घेता येईल म्हणून जर राहिली होती भाजी तर म्हणलं तशीच राहून द्या. आणि आज म्हणलं भाकरीच टाकते. रात्री पण भाकरीच केल्या होत्या मी, भाकरी पटकन होत्यात आणि चपाती वगैरे खाऊ वाटत नाही. तर श्रीसाठी काय डाळ भात वगैरे केला तर ती भाकरी वगैरे थोडीशी खाते, कधी डाळ भात खाते आणि शिरा वगैरे असं वरचं तर सारखं चालूच राहतं. तर पावसाचं वातावरण दोन तीन दिवस झालं सारखं. काल पण आम्ही थोडंसं बाहेर जायचं म्हणलं, श्रीची इच्छा होती, तरी नाराज झाली पाऊस आल्यानंतर. तरी पण आम्ही पावसात थोडंसं गेलो, थोडासा रिमझिम रिमझिम चालू होता, पण पाणी रस्त्याला एवढं साचलंय. दोन तीन दिवस झालं पुण्यामध्ये कंटिन्यू पाऊसच आहे, नाहीतर आभाळ तर तर कंटिन्यूच आहे. पाऊस थोडा जरी झाला तरी आभाळ तर कंटिन्यू आहे. पण आज जरा ऊन पडलंय बाहेर, बघू आज नेलं तर साहेबांनी कुठं बाहेर, बघू.
पाणी.
पाणी पाहिजे आलीच तरी म्हटलं इतक्या वेळ कशी येत नाही.
काकी पाहिजे मला काकी.
काकडी पाहिजे तुला? आता ना मी तिला सॅलेड बनवून दिलं होतं.
काका मला
पाणी बोलली ना आधी, बरं ठीक आहे,
नको पाणी. मला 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 मला
काकडी हवी आहे तुला?
मला काकी मला बघ काय
तर ना सकाळ सकाळी मी पण तिच्यासोबत काकडी वगैरे खाल्ली, जरा छान वाटतं काकडी खाल्ल्यानंतर.
मला तिथं नाही
चहा प्यायची इच्छाच होत नाही आता ना, गरम वगैरे जास्त होते त्यामुळं, तरी पण थोडासा पितेच.
पाणी छिन्न हो मला
डोकं वगैरे दुखतं सवय झाल्यामुळं. इकडं परत ओलं.
पाणी छिन्न हो. काकी
आता ह्याचा अजून एक सॅलेड.
काकी
हो करते ना, कशी काम सांगते मला.
मी बी तुझा करणार.
नको करू, झालं फिनिश झालं. धर, मी पण तुझ्यासोबत त्यांना हाताला लागत असतं, हे घ्यायचं नाही, तू छोटी आहे ना अजून.
मी बी
आली आता तिची पण आंघोळ झाली नाही, माझं फक्त सगळं आवरलं, श्रीचं नाही काय आवरलं मी अजून.
मला लागणार होता. मी करतो, थांब, मी करतो एक.
धरा, नको नको झालं.
थांब. Thank you.
तिच्यानं पोळत असतं. अय्या शिरा शिरा शिरा. श्री बघ तू वरती आली, जास्त लाल झालं. आणि श्री ना आता मी घरी तूप लावते ना, तर म्हणजे तुपातला शिरा खाते ना, त्याच्यामुळे ती तूप संपलं होतं. मी घरीच बनवते तसं तर तूप तिला होतं महिन्याला बरोबर, जास्त होतं कधी कधी, पण ह्यावेळेस जरा मी गावाली वगैरे गेलते त्यामुळं संपलं लवकर. तर तिला दोन तीन दिवस असा रवा शिऱ्यातला आव आवड म्हणजे शि <laughs> रवा आवडतं तुपातला, तर तिनं ना तूप संपलं म्हणून ती खातच नव्हती. तर मग त्यामुळं मग काल मी तूप बनवलं आणि आजपासून तिला स्टार्ट केला. का तर ती शिऱ्याला पेढा म्हणते, तुम्हाला मी खूप वेळा सांगितले, तर तिला खूप आवडतो. तर ही बघा फोडणी झाली. आणि साखर पण मी जास्त टाकत नाही, तसं तर गुळाचाच बनवला पाहिजे, आज पण नाही बनवत मी गुळाचा, का तर गुळ खिसा वगैरे टाईम जाईल मग, पण तरी पण एवढी पण साखर टाकत नाही, नॉर्मल टाकते. आणि तिला तो आवडतो पण शिरा तसाच. आणि आता स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक भाज्या भाज्या करायच्या, भाजी करायची म्हटल्यावर रोज वैताग येतो, कुठली भाजी करायची. श्रीचं एक बरे पटकन डाळ भात वगैरे केलं की तिचं होऊन जातं. आणि आपल्यासोबत पण थोडंफार तिखट पण आता खाती ना, त्यामुळे एवढं काय टेन्शन वाटत नाही तिचं मला. हे किचनवर बघा खराब झालं सगळं. ही मोठावाला रवा आहे तर खूप छान झालाय, सुटसुटीत झाला एकदम तुपातला नाही का. आणि हे श्रीसाठी खायला घेतले, आता श्रीला चारते मी. दुपारचं जेवायचा टाइम झाला, तर मी आज डाळ खिचडी, कैरी आणि काय शेंगदाण्याची चटणी घेतली, का तर मला आवडते. आणि दुपारी म्हटलं पटकन हेच होईल, पटकन केलं आणि जेवायला बसले. आज जास्त टाकली त्यामुळं जरा चिकट चिकट झाली. आणि कैरी आणि ही शेंगदाण्याची चटणी. या मग तुम्ही पण जेवायला. असा कोणी शोध लावला होता का? काय करते काय करते फटके बघा प्रकार कुठला आहे. मी घर झाडत होते, एवढा कचरा करते, एवढं हे श्री पडशील डोक्यात घालून.
हा श्री आहे तू?
मी आहे, मी आहे, मी
मला वाटलं बुधी बाबा आला.
मी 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 तवेला मला होते.
हा का? त्यांना गॅलरीत खेळत बसली, पूर्ण घर आवरले, परत झाड <laughs> सकाळपासून सारखं झाडावं लागतं आणि खेळणी पण भरून ठेवलेत. आत्ता गॅलरीत आहे, आता गॅलरीतनं येणार, परत बेड ओपन करणार. बेड इथं पण खूप पसारा करते बेडवरती, ती शांत बसत नाही. आता थोडं म्हटलं थोडं वेळ बसावं, मोबाईलचं मध्ये थोडं व्हिडिओ आहेत ते एडिटिंग करायचे राहिले तर आत्ता बसल्या बसल्या म्हटलं चला आता एडिटिंग करत बसते. झाला सहा वाजत आले, म्हणजे साडेपाचच झाले तर. तर बाहेर आलो, बघितलं कशाचा आवाज येत एवढा मोठा, म्हणलं नाही का वरती पत्रे तिथं गॅलरीमध्ये <laughs> तर त्या आज आवाज येत होता. पाऊस खूप मोठा चालू झालाय बघा. हे कशा नादी लपलं <laughs> आता गॅलरीत पाणी यायला लागले, मोठा मोठा चालू आहे, जोरदार पाऊस चालू झालाय.
जाऊ तू बिगीन, इथे नको जाऊ तू बिगीन.
काय नाही जात इकडे, नको जाऊ मम्मा, तू भिजीन.
आमचे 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 आमचे
कपडे नाहीत भिजत, नाहीत भिजत, कपडे भिजतील म्हणते, सुकायला टाकले. ह्या पत्र्यामुळे ना लय छान असा आवाज येतो, इकडून पाणी यायला लागले. ए श्री चल घरामध्ये, बस झाला आता.
नाही, मला मला मला
<laughs> जोरात पडली. जोरदार पाऊस चालू आहे बाहेर आणि म्हणलं चहा ठेवावा आता. हे बघा आले बाळा. जोरदार पाऊस चालू आहे, रोज पाऊस चालू आहे माहितीये. आणि बाहेर तर निघलं ना तर रस्त्याला सगळ्या पाणी पाणी असतंय. काल पण आमची इच्छा होती चहा प्यायला जायचं, तर बाहेर गेलते. मला वाटलं एवढं नसेल, पण बाहेर गेल्यानंतर एवढा चिखल होता की मापच नाही. तर साई काढून ठेवली. <laughs> तूप ह्यावेळेस खूप थोडंसं झालं, ते पुरत नाही श्रीसाठी परत, त्यामुळं आता साई लवकर म्हणजे नाही का दोन वेळा काढते दूध तापवल्यानंतर. आणि आत्ता बनवते चहा. तर सागर पण आले, त्यांना पण चहा प्यायचा आहे. आणि दूध तापवून घेते. त्या खिडकीतनं खूप छान वाटत होतं. किचनची खिडकी ओपन ठेवली होती, पण पाणी यायला लागलं तिकडल्या खिडकीतून, पण ह्या खिडकीतून पाणी येत नाही. हे कार्टून इथून बघतायत आता. आता खूप जोरात गॅलरीत पडली पाणी, म्हणजे पडत होतं पा गॅलरीत, तर ती पळायला गेली, ती खूप जोरात पडली होती, रडली आहे आता आणि इथं बसली.
चाललं मी आलो अजून चाललं.
हो का? आता नाही पडत म्हणा बाबा मी.
मी आत- मी पकडले नाही ह्याला.
हो का? आम्हाला माहितच नव्हतं.
मी खाली खाली
खूप बोलते, खूप खूप बोलतं कुणीतरी. ते कचरा नाहीये, हे कचरा आहे म्हणते. कचरा नाही. श्री काय पडतंय?
पाणी
पाणी. काय बोलतात पाण्याला त्या?
पाण्याला गेम गेम कम
रेन रेन कम अगेन म्हणतात.
गेम गेम
तिला पोयम म्हणजे मी शिकवत होती तर तिला तेवढीच पोयमची लाईन आठवते, त्यामुळं म्हणते रेन रेन कम अगेन. रेन बोलायचं, रेन. आणि हिंदीमध्ये काय बोलायचं?
इथं खाली खेळायला जाते इथं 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 गाडी ना खाली खेळायला इथं इथं इथं
खेळायला जायचंय तुला, ह्यांच्या गॅलरीत खेळायला जायचंय तुला. खाली फटके देतील ते आपल्याला.
नाही, इथं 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 बेबीना खाली इथं.
खाली जायचं. Okay okay,
इथं जायचं आताला आताला दुधाला चल आताला दुधाला.
हो ओके. चहा दूध पिल्यानंतर जाऊ, फटके देईन मी.
नको. नको दूध.
हो का?
नको.
केस कोण विंचरायचं? चहा रेडी झाला. गॅलरीमध्ये पाणी झाले आणि तरी पडली तरी पण परत गेली गॅलरीत खेळायला. मी नाही पडत मम्मा, ओके मम्मा म्हणतीये. बरं ठीक आहे ठीक आहे. आणि मी चहा बिस्किट घेतले. सागर हातपाय धुवायला गेलेत. आणि इथून बघा श्री परत पडशील प्लीज, आ लवकर आतमध्ये ये. खूप उशीर झालाय, लाईट गेली आणि मी विसरले होते दळण करायचे. दळण करायला बसले आता. म्हणजे एवढा पण अंधार नाही पडला अजून, तर सहा वाजत आले. तर पटकन म्हटलं ज नाही का द गव्हाचं दळण संपलेलं आहे, तर गव्हाचं पीठ संपलेलं आहे, तर द दळण करून देते आता. मग सागर घेऊन जाते. असं पण दूध वगैरे आणायला बाहेर जातातच. खूप वेळ लाईट नव्हती, ही दिसत असताना आत्ताशी लाईट आली, घाम एवढा आलता. आणि मी भाजीला सुरुवात केली. आज भरलेलं वांग करावं म्हटलं आणि भाकरी बी करावे. भाजीचं सुचत नाही, रोजचंच तेच आहे. तर भाजी झाली, फक्त वांग तळून घेते, नंतर पाणी टाकता येईल मला गरम करून. आणि भाकरी बनवते आता लगेच. खूप लेट झालाय, साडेआठ वाजले तर नऊ वाजत आलेत. आणि सकाळचा थोडासा मसाला भात पण आहे का, तर भाकरी दोनच टाकल मी आता. मीठ खायला लागली आजकाल खूप, हा ना? का खाते मीठ?
मीठ मीठ
नाही, मीठ खायचं नसतं, बॅड मॅनर्स. बरं देते देते देते. शेंगदाणे
अ मीठ डब्बा मीठ पाहिजे.
डब्यातलं मीठ पाहिजे, जेवायचं नाही तुला?
डब्बा मीठ. नाही.
भाकरीला सुरुवात केली आणि बघा मी कसल्या फास्ट भाकरी करते. अशा भाकरी कोणालाच जमणार नाहीत असं काही नाही आहे. हे व्हिडिओ फास्ट केलेला आहे, खूप जणांना लगेच समजलं असेल. भाकरी करताना मला हाताला खूप चटके बसतात पाणी लावताना, तर तुम्हाला दिसत असेल किती वेळा मी पाण्यामध्ये हात बुडवला. तर म्हणलं ठीक आहे चला आता पटकन दोन तर भाकरी बनवायच्या होत्या, पटकन भाकरी बनवते. आणि तुम्ही म्हणला असताना काय यार काय करते दिवसभर, किती मोठे भांडे पडलेत तिकडं. तर म्हणलं भाकरी झाल्यानंतर निवांत भांडे घासता येतील का, तर सागर पण बाहेर गेले होते जेवायला, लेटच होईल असं पण आम्हाला. आणि तोपर्यंत शिरीचं जेवण वगैरे होईल का, तर तिची खूप मस्ती चालू होती घरात. तिच्याकडे बघत बघत मी पटकन भाकरी केल्या का, तर तिला किचनवर यायची खूपच हौस असते. आता पीठ वगैरे खेळायला तिला लागतं. तर सागर आल्यानंतर मी पटकन जेवायला घेतलं.
सागर बाहेर गेलते, कच्ची दाबेली घेऊन आले लई दिवसांनी. आंबे पण आणलेत, पण म्हणलं आता आंबे उद्या रस बनवल, आज कच्ची दाबेली. आज ना खूप सारा पाऊस पण झाला आणि लाईट पण खूप वेळ गेली होती आणि पावसामुळं बाहेर पण जाता आलं नाही, त्यामुळं आम्ही घरीच होतो. सागर गेले होते मगाशी थोड्या वेळ बाहेर, त्यांनी येतानाच कच्ची दाबेली आंबे घेऊन आले होते. तर आम्ही मस्त असं जेवण झालं, कच्ची दाबेली पण खाल्ली. काल बाहेर गेल्यावर खायची इच्छा होती, पण पाऊस खूप मोठा आला, त्यामुळं मध्ये चहा पिलो आणि म्हणजे नाही का तिथे चहा पिलो, घरी आलो डायरेक्ट. मग काय खा खाणं झालं नव्हतं, पण आज खाल्ली, भारी वाटलं. <laughs> तर चला मग बाय बाय, गुड नाईट. आजचा व्हिडिओ आपण इथंच एंड करू आणि पूर्ण व्हिडिओ वॉच केला असेल तर खूप सारं thank you. Bye bye, good night.